MhanjeWaghachePanje हा चित्रपट एक आगळावेगळा अनुभव देण्यासाठी सज्ज झाला असून रोमॅन्टिक कथानकाबरोबर अनपेक्षित वळण आणि आशयघन मांडणी असलेला हा सिनेमा प्रेक्षकांना नक्कीच खिळवून ठेवेल. Mhanje Waghache Panje Marathi Movie रंजक ट्विस्ट उलगडणार म्हणजे वाघाचे पंजेची आकर्षक कहाणी. सध्या सिनेसृष्टीत एकामागोमाग एक चित्रपट येत आहेत. marathi सिनेसृष्टीत आशयघन विषय असलेल्या चित्रपटांची लाट आली आहे. अशातच रोमॅन्टिक आणि आशयघन विषयाची जोड असलेला चित्रपट म्हणजे वाघाचे पंजे. हा चित्रपट लवकरच रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला सज्ज होत आहे. दमदार स्टारकास्ट आणि कथेत ट्विस्ट असणारा हा नवा चित्रपट लवकरच भेटीस येत आहे. चित्रपटातील कलाकार एका वेगळ्याच विषयाला हाताळत कोणता संदेश देणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. त्रिशूलीन सिनेव्हिजन प्रस्तुत Mhanje Waghache Panje या चित्रपटातून नवोदित अभिनेत्री प्रेक्षकांचं मन जिंकण्यास सज्ज झाली आहे. अभिनेत्री Tamanna Bandekarr हिने या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली असून तिचं सिनेविश्वातलं हे पदार्पण अनेकांच्या पसंतीस पडेल यात शंका नाही. चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा दिग्दर्शक स्वरूप सावंत याने उत्तमरित्या पेलवली आहे. दिग्दर्शनाबरोबर स्वरूप सावंत यांनी चित्रपटाच्या संकलनाची जबाबदारी सांभाळली आहे, तर संगीत हर्षवर्धन वावरे आणि त्रिनिती बोस यांचं आहे. लेखक म्हणून संजय नवगिरे यांनी बाजू सांभाळली असून हा चित्रपट छायाचित्रकार वीरधवल पाटील यांनी त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. चित्रपटाच्या आशयघन कथेबरोबर चित्रपटाची तगडी स्टारकास्ट लक्षवेधी ठरेल. Tamanna Bandekarr हिचं या चित्रपटातून पदार्पण असून Saurabh Gokhale, Nikhil Chavan, Sanjay Narveka, Chinmay Udgirka, मेघराज भोसले, Deepali Sayed, प्राजक्ता हनमघर, अनिल नगरकर, घनश्याम दोरोडे, सिद्धेश्वर झाडबुके ही कलाकार मंडळी महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार आहेत. Mhanje Waghache Panje हा नवा कोरा आणि रोमॅन्टिक आशयघन चित्रपट लवकरच रसिक प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी.